नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तरी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न भादा समिती आहे नांदेड अवकालेले एक हजार सहा क्विंटल दर आहे दहा हजार सहाशे साठ कमाल दर आहे बारा हजार तीनशे पासष्ट सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी बाजार समिती आहे रिसोड जिल्हा वाशिम आवाकल्ली दोन हजार सहाशे सत्तर क्विंटल किमान दर आहे दहा हजार दोनशे सत्तावीस कमाल दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वसमत जिल्हा हिंगोली आवाकाली एक हजार एकशे सात क्विंटल किमान दर आहे दहा हजार कमाल दर आहे तेरा हजार सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाली दोन हजार पन्नास क्विंटल किमान दर आहे नऊ हजार पाचशे कमाल दर आहे अकरा हजार सहाशे सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे पन्नास रुपये